वाहन चालकावर अन्याय करणारा हिट अँड रन हा काळा कायदा रद्द करण्याच्या मागणीकरिता दोन जानेवारी रोजी शिरपूर तालुका ट्रक मालक युनियन जय संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर विविध मागण्यांसंदर्भात घोषणा देत मोर्चा काढण्यात आला व निवेदन देण्यात आलं. शासनाने रस्ते अपघातासंदर्भात हिट अँड रन हा कठोर कायदा अंमलात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत रस्ते अपघातात अनावधानाने कुणी दगावल्यास वाहन चालकाला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाखांचा दंड ठोठावण्यात येणार आहे. या अन्यायकारक कायद्याविरोधात वाहन चालकांनी राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. तालुका संघटनेने सुद्धा सदर बंद आंदोलनात सहभागी होत आज आपले सर्व प्रवासी, माल वाहतूक, खाजगी वाहने बंद ठेवत ते आंदोलनात सहभागी झाले. हा कायदा अत्यंत कठोर असून जेमतेम मिळकतीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब वाहन चालकांचं व त्यांच्या कुटुंबियांचं जीवनच उद्ध्वस्त करणार आहे. या कायद्याचा फेरविचार करण्यात यावा याकरिता वाहतूक युनियनचे किशोर राजपूत यांच्या नेतृत्वाखाली आणि शिरपूर तालुका ट्रक मालक युनियन, जय संघर्ष ग्रुप आदी संघटनांच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी व शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुका व शहरातील विविध वाहतूक संघटनेचे पदाधिकारी, वाहन चालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
एक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याकडून केंद्र सरकारला विनंतीपूर्वक आम्ही सूचना करत आहोत की आम्ही वाहन चालक रस्त्यावर जर साप दिसला तर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो, कुत्र्याचे पिलू दिसलं तरी त्याला वाचवायचा प्रयत्न करतो. आमची अशी इच्छा नाही की मनुष्य जीवाला आम्ही ठार करू आणि मनुष्याला ॲक्सिडेंट हा अपघात हा अपघातही असतो, तो स्वतःहून घडत नसतो. अपघात समयी जर माणूस तिथं थांबला तर समोरची पब्लिक या ड्रायव्हरला किती मारहाण करेल. या बाबतीत सरकारने काहीतरी धोरण ठरवायला पाहिजे होतं. त्याविरुद्ध सरकार म्हणतंय की ड्रायव्हरला तुम्ही दहा वर्षाची शिक्षा द्या, सात लाख रुपये दंड भरा, हा कुठून भरेल? त्यासाठी आम्ही सरकारला विनंतीपूर्वक अर्ज करत आहोत की हा जुलमी कायदा लवकरात लवकर मागे करण्यात यावा व ड्रायव्हरांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. हा ड्रायव्हर देशातल्या एक सैनिकांपैकी एक सैनिकच आहे, तो पण देशाची एक सेवाच करतो आहे. त्यासाठी आम्हाला देशाचे मदत करण्यासाठी तुम्ही प्रवृत्त करायला पाहिजे की तुम्ही आम्हाला आंदोलन करायला प्रवृत्त नको करू. त्यासाठी आम्ही विनंती करत आहोत. जय संघर्ष.
जय संघर्ष. सरकारने जो ड्रायव्हरांवर काळा कायदा लादलेला आहे हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे. यासाठी सर्व ट्रक चालक मालक असतील, रिक्षा युनियन असेल, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी असतील, ड्रायव्हर युनियन असेल, संघर्ष ग्रुप महाराष्ट्र याचे सर्व पदाधिकारी असतील आणि सर्व चालक मालक संघटना व चालक मालक या ठिकाणी चोपडाजींपासून ते प्रांत कार्यालयापर्यंत हा कायदा रद्द व्हावा यासाठी या मागणीसाठी मोर्चाच्या स्वरूपात आले आणि प्रांताधिकारी साहेबांच्या प्रतिनिधीला निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलेलं आहे की या कायदा जर रद्द झाला नाही तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. ट्रक चालक आणि मालक याच्या युनियनचे अध्यक्ष किशोर आप्पा असतील, इरफान दादा असतील, नरेश पवार असतील, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जितू पाटील असतील, संघर्ष ग्रुपचे माननीय संदीप आप्पा असतील आणि विविध संघटनेचे जे जे काही पदाधिकारी आहेत यांनी आज या ठिकाणी सरकारला निवेदन देऊन सांगितलेलं आहे आणि प्रांताधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, येणाऱ्या काळात हा कायदा रद्द जर नाही झाला तर हायवे जाम करण्यात येईल आणि त्याचा जो काही परिणाम होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि सरकार असेल अशी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि निवेदन देण्यात आलेलं आहे.